ए मित्रा, काय फायदा तुला गर्लफ्रेंड असल्याचा जी तुला वेळेवर देत नाही मेसेजचा रिप्लाय रे? मला आज समजलं माझ्या मित्राचं इंग्लिश एवढं कमी कसं आहे, कारण तो लहानपणी सगळे इंग्लिश पिक्चर आवाज कमी करूनच बघायचा. ज्यांचं अजून नीट उठत पण नाही त्या पण पोरी झवायच्या, सॉरी, पोरी पटवायच्या गोष्टी करतात. हट भाड्या. मित्रा, तू आयुष्यात कसा सक्सेस होशील? कारण जबाबदारी खांद्यावर घ्यायच्या वयात तू पाय खांद्यावर घ्यायला लागलायस. गुलाबाचं फुल आवडलंय म्हणल्यावर काटे तर टोचणारच ना, आणि प्रेम ड्रायव्हरवर झाल्यावर म्हटल्यावर वाट पाहावी लागणारच ना. कसं ड्रायव्हर लवर. अगं, किती काय बोलू तुझ्याबद्दल, मन तुझं साफ नाही आणि स्पष्ट भाषेत बोलाय गेलं तर ठोक्या तुझं एक नाही. मित्रांनो, आता थंडी सुरू झाली आहे. ज्यांचं लग्न झालंय त्यांनी घ्या आपल्या बायकांना मुठीत आणि ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी धरा स्वतःचाच मुठीत. मग मित्रा, यातला कोणता किडा आहे तुझ्या गांडीत? हा, सांग की जरा. सारख्याच रील्स पाठवत असतो. सुधार की जरा, येडं झव्या. टन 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 तारा, रात को डाला सुबह निकाला, बच्चा हो गया भोला भाला, बच्चे का नाम रखा भोसडी वाला. शेअर करा अशा मुलींना जी म्हणते होणार सून मी या घरची आणि केळं घेती 10 घरची. साडीवर नाही रे भावा, बॉडीकडे लक्ष दे, फायदेशीर राहील. मित्रांनो, दिवाळी येत आहे, फटाके उडवा, आपल्याच माणसावर उडू नका. Happy Diwali in advance. नया नया ड्राइवर गाड़ी कम चलाता है और हॉर्न ज्यादा दबाता है. भावाचं तोंड आहे कुत्र्याच्या बुल्लेवाने आणि भावाला फोटो पाहिजेत डॉक्युमेंट्सने, असं कसं चालेल दादा? झोप ना भाड्या, कशाला लोकांच्या पुरी झोप, सॉरी, जागवतोस. सबकी सेटिंग बिगड जाए, बोलो स्वाहा. आजचा सुविचार: नोटांची गड्डी आणि गर्लफ्रेंडची चड्डी एकांतातच काढावी. <laughs> ज्या मुलानं मुलीच्या बापाकडून हुंडा जास्त घेतलाय ना, त्यानं समजून जायचं, गाणं लय ठिकाणी वाजलंय, नुसती टाकला अडकली. वाक्य छोटे पण खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. गर्लफ्रेंड ही आतल्या चड्डीसारखी पाहिजे, असली तर पाहिजे, पण दिसली कोणालाच नाही पाहिजे. ज्याच्याकडे पैसा आहे पोरी त्याच पोरावर मारतात आणि त्याच पोराकडून मारून घेतात. मोबाईलचा रिचार्ज हो. आपली मराठी भाषा पण किती विचित्र आहे ना. तिथं मुलींना म्हणतात लग्न करून घे आणि मुलांना म्हणतात लग्न करून टाक. आता समजलं असेल तर शेअर करा आणि जर समजलं नसेल तर पोगो बघा. ना प्रेम पायो ना धन पायो, बस मित्र पायो, ते पण तुझ्यासारखा येडझोबा पायो. आजचा सुविचार: मुतून झोपा. Good night. अग, देवाने एवढा चांगला चेहरा दिलाय तर त्याचा चांगला वापर कर ग, नाहीतर उगच भोलीसी सूरत आणि गांडबे मस्ती करू नको. गेला तो जमाना जेव्हा नजर लागायची, पण आता लवडे लागतात लवडे.
खऱ्या प्रेमात की नाही फक्त डोळेच ओले होतात आणि खोट्या प्रेमात चड्डे ओले होतात, बरोबर ना?
मित्रांनो, उठा, जागे व्हा. तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमचा 1.5 जीबी डेटा संपत नाही. ओ हसती किसी एक के साथ है और चिल्लाती किसी एक के साथ है.
कुंडली जुळो ना जुळो, पण चावटपणा मात्र जुळलाच पाहिजे. हे बघ भावा, चहाच्या घोटाला आणि बाईच्या होटाला कधी नाही म्हणायचं नसतं.
आम्ही झाड बघून सांगू शकतो हो, या झाडाला किती जणांनी पाणी घातले.
सेकंड हँड गाडी घेतल्यावर पहिल्या मालकानं त्या गाडीचं काय नुकसान केलंय ते दुसऱ्या मालकाला भोगावं लागतं. आणि हा व्हिडिओ गाडीसाठी नव्हता. धन्यवाद.
तुमचं कसं आहे माहितीये का, समोर बोलायला गांडीत नाही दम, मागून नुसतंच बोंबा बोंब. घेतो का घालून? घे की, नको? अरे घे र. कोणी कोणाचं नसतं भावा, स्वतःच सामान पण दुसऱ्यांची आठवण काढून उठवावा लागतो. आजकालच्या पोरींना खरं प्रेम करणारा नाही, करून सोडणारा पाहिजे. नुसती ढकला ढकली. मित्रा, ताटपणा ना चड्डीत असावा, मैत्रीत नाही. मित्रा, ती धोकेबाज नव्हती रे, तुझीच नंदी छोटी होती. तुम्हारे अगर वादे सच्चे होते तो अब हमारे दो दो बच्चे होते. जो मुतायला सुद्धा आपल्या सोबत येतो तोच आपला खरा जिगरी असतो, लक्षात ठेवा. मार्केटमध्ये माझ्यानंतर लय केळे शेंगदाणे आले, पण मला हरवू नाही शकले. याच गोष्टीचा माज आहे.
आमची सुरुवात शून्यातून झाली, त्यामुळे आम्हाला झाटभर लोकांनी नावं ठेवलं तर झाटभर फरक पडत नाही. मान्य आहे, मी तोंडाने वाईट बोलते, पण लक्षात ठेवा, तोंडावर बोलते.
वरून गाडी किती पण सुंदर असली तरी त्याचं इंजन काळच राहतो, हे फक्त लेजंड लोकांना समजेल.
आमच्या माग लयच कुत्री भुकाय लागले ती, थोडीफार प्रगती झाली वाटतं आमची. मित्रा, आयुष्यात खूप पुढे जाशील, पण 2 इंचाच्या जागेसाठी अजिबात वाया जाऊ नको. नुसती ढक.
कुत्र्यांपासून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, प्रेम, एकनिष्ठता, विश्वास. पण काही लोकांनी काय शिकले तर
सुपला Short.
आम्हाला शिव्या आमच्या आई वडिलांनी नाही हो, आम्ही स्वतःहून शिकलोय. आमच्या आई वडिलांचे संस्कार काढणाऱ्यांना, आमच्या आई वडिलांचे संस्कार आहे म्हणून मी डायरेक्ट तोंडावर बोलते, नाहीतर माझ्या आई वडिलांचे संस्कार माझ्यावर नसते तर मी तुमच्यासारख्यांना खालनं कोलते.
मित्रा, एखाद्या पोरगीचा पास्ट लक्षात घेऊन तिला त्याच गोष्टीपासून सारखं टॉर्चर करण्यापेक्षा तिला तिचा पास्ट विसरून तिला हाय त्या परिस्थितीत आपलं बनव. शब्द आहे माझा, ती पोरगी तुला कधीच धोका देणार नाही.